नमस्कार, मी रवींद्र मस्के. आपण पाहता Grahak Raja न्यूज चॅनल. विषय तुमचा, माईक आमचा या कार्यक्रमामध्ये मी पुन्हा एकदा घेऊन येत आहे सिद्धार्थ हॉस्पिटलचा विषय. सिद्धार्थ रुग्णालय या संदर्भात आपण गेल्या बऱ्याच वर्षापासून कव्हरेज करत आहोत. सिद्धार्थ रुग्णालयाला त्यांच्या जीर्ण अवस्थेपासून नूतनीकरण, नवीन इमारतीपर्यंत आपण कव्हर करत आलो आहोत. तर असंच कंटिन्यू कव्हर करत राहणार आहोत. परंतु सिद्धार्थ हॉस्पिटल संदर्भात आणखीन जाणून घेण्याकरिता आपण ग्राहक राजाला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा की सध्या सिद्धार्थ रुग्णालय अस्तित्वात नसताना आपल्याला आरोग्यासंदर्भात काही समस्या आहेत का? आपल्याला इतर आरोग्यासंदर्भात कुठल्याही कारणास्तव मा मानसिक व आर्थिक मानहानी होत आहे का? याची सविस्तर बातमी आपण आपल्या चॅनलवरती तुमच्याच आवाजावरती आमच्या माईकवर घेणार आहोत. धन्यवाद.